नमस्कार, मी Rahul Kulkarni, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा. फार इंटरेस्टिंग कहाणी आहे आणि ती कहाणी नाही, ती आपल्याकडे एखादा व्यक्ती सत्ताधीश असेल आणि जेव्हा तो पदावरती असेल तर तो काहीही करू शकतो का? कारण हा सगळा कथित आरोप आहे माजी मंत्री संदीपान भुमरे, आता ते विद्यमान खासदार आहेत छत्रपती संभाजीनगरचे, आणि त्यांचे चिरंजीव विलास भुमरे जे पैठण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत त्यांच्यावरती. आणि या आरोपाची कहाणी सुरू होते ते सालारजंग फॅमिलीपासून. सालारजंग तोच की जो मोहम्मद मीर निजाम, हा जो शेवटचा निजाम होता, त्यांचे प्राईम मिनिस्टर आणि त्यांची छत्रपती संभाजीनगरमध्ये बरीच प्रॉपर्टी आहे त्यांच्या नातलगांची असं म्हणतात. आणि त्या नातलगांनी कोणाला आपली जमीन द्यावी तर ती दिली संदीपान भुमरे हे जेव्हा मंत्री होते आणि त्यांच्याकडे छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्रीपद होतं तेव्हा त्यांना, पण त्यांना नाही, माफ करा, त्यांच्या ड्रायव्हरला. आणि त्या ड्रायव्हरला ज्याचं नाव आहे जावेद खान, याला त्यांनी दाऊदपुरा भागातली जालना रोडवरची अत्यंत प्राईम लँड असलेली, की ज्याचा रेडी रेकनर प्रमाणे आजचा बाजार मूल्य होतं जवळपास 150 कोटी रुपये, तर ती जमीन की त्यांनी जावेद शेखला दिली. आता या जावेद शेखचं की जो 12-13 वर्ष संदीपान भुमरे यांच्याकडे चालक होता, किती असावं जास्तीत जास्त उत्पन्न? आता मी ज्या ओला उबरमधनं प्रवास करतो रोज, तर त्याच्यातल्या कोणत्याही ड्रायव्हरला विचारा, तो म्हणेल माझं जास्तीत जास्त उत्पन्न 20, 22, 25 हजार रुपये असेल, है ना. तर अशा जावेद खानला ही जमीन, ही हिबानामा, ज्याला तो पारशी उर्दू शब्द आहे, हिबानामाचा अर्थ गिफ्ट, ती गिफ्ट करून दिली 2023 मध्ये. आणि हे प्रकरण तसं सुरू झालं परभणीमध्ये, म्हणजे परभणीचे एक मुजाहिद्दीन खान नावाचे वकील महोदय आहेत, त्यांच्याकडं हे सालारजंग फॅमिलीतले काही लोक हे त्यांना भेटायला गेले होते आणि ते म्हणाले की आमच्याकडे पैसे नाही आहेत, तुम्ही हे प्रकरण चालवा, कारण आमची ही जी जालना रोडवरची दाऊदपुरातली जमीन आहे त्या जमिनीवरती बरीच लिटिगेशन झालेली आहे आणि त्यामुळं ती काही जमीन आम्हाला परत मिळत नाही. आता खरं तर हिबानामा हा केवळ ब्लड रिलेशनशिपमध्येच होऊ शकतो, ज्याचं रक्तनातं आहे अशा. या वकील महोदयांना या सालारजंग कुटुंबातले जे कोणी आता वारसदार आहेत त्यांनी पॉवर ऑफ अटॉर्नी करून दिली आणि वकिलांनी आमच्याशी केलेल्या मुलाखतीमध्ये असं सांगितलं की त्यांनी या सालारजंगच्या वारसदारांना जवळपास 50 लाख रुपये हे वेगवेगळ्या कारणासाठी दिले. म्हणजे वकिलांना ते असं म्हणाले होते, असं वकिलाचं मत आहे, जे त्यांनी प्रवीण पवार जे छत्रपती संभाजीनगरचे CP आहेत त्यांच्याकडे तक्रार दाखल केली त्याच्यात म्हटलंय. तर या वकील महोदयांनी अशी डील केली की तुम्ही हे प्रकरण मला द्या, म्हणजे त्यांच्या वतीनं ते तसं त्यांच्याकडे म्हटलं गेलं, मी ते प्रकरण चालवतो. त्यांनी ते प्रकरण खालच्या वरच्या आणि आणखी त्याच्या वरच्या कोर्टामध्ये चालवलं आणि दरवेळेला त्या सालारजंग कुटुंबातल्या वारसदारांचा त्या जमिनीवरती असलेला हक्क वेगवेगळ्या न्यायालयीन प्रक्रियेने मान्य केला. तेही खूप इंटरेस्टिंग आहे. पण मान्य केलं आणि नंतर हे प्रकरण तात्कालीन महसूल मंत्र्यासमोर चाललं. तिथेही त्यांची बाजू ही त्यांच्याच पारड्यामध्ये वजन पडल्यामुळं बळकट झाली. आणि अर्थात मग तेव्हा वकील महोदयांना वाटल्याप्रमाणे ही 3 एकर जमीन ही त्यांना मिळणं अपेक्षित होतं. पण एके दिवशी ते सहज, असं त्यांचं मत आहे, त्या जमिनीची पाहणी करण्यासाठी गेले तर त्यांना असं दिसलं की त्या ठिकाणी काही लोक काही काम करतायत. आता ते काही खिळे ठोकत असतील, फेन्सिंग करत असतील. मग वकील महोदयांनी विचारलं की हे असं कसं काय, कोण तुम्ही? मग ते म्हणाले की आम्ही संदीपान भुमरे आणि विलास भुमरे यांची माणसं आहोत, तुम्हाला माहीत नाही का वगैरे, अशी त्यांना दमदाटी केली असं तक्रारीत म्हटलंय. आणि ही बातमी आज टाइम्स ऑफ इंडियाने सविस्तर प्रकाशित केलेली आहे. ती बातमी, आम्ही वकील महोदयांशी साधलेला संवाद आणि त्यानंतर तिथं घडलेली प्रत्यक्ष कृती ही संशयाला, म्हणजे ह्या सगळ्या व्यवहारामध्ये मंत्री महोदयाचं काही नाव आहे का असा संशय घ्यायला पुरेपूर वाव आहे. पण अर्थात, आणि ही आमची जबाबदारी आहे की टाइम्स ऑफ इंडियामध्ये संदीपान भुमरे यांनी असं म्हटलंय की जावेद शेख जो त्यांचा 12-13 वर्षाचा ड्रायव्हर आहे, आता तो नाही आहे, आता त्यांच्याकडे दुसरा ड्रायव्हर आहे, तो काय करतो याच्यावरती त्यांचं नियंत्रण नाहीये. आणि ते साहजिक आहे, तसं नियंत्रण कोणाचंही असणार नाही की माझ्या गाडीचा चालक काय करतोय मी थोडंच सांगणार आहे. आणि ते म्हणाले की ह्या सगळ्या प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाहीये, मला पण याबद्दल पोलिसांनी विचारलं होतं आणि मी त्यांना हेच सांगितलं जे मी आत्ता तुम्हाला सांगतो. त्यामुळे फेस व्हॅल्यूवरती आपण म्हणूया की संदीपान भुमरे यांचा ॲज ऑफ नाव या प्रकरणाशी काही संबंध नाही आहे. पण वकिलाचं असं मत आहे की त्यांचा दोन ठिकाणी संबंध आलेला आहे. एकदा ते जेव्हा ही जमीन पाहण्यासाठी गेले तेव्हा त्यांना ह्याच मंडळीने धमक्या दिल्या आणि नंतर संदीपान भुमरे आणि विलास भुमरे हे छत्रपती संभाजीनगरच्या एअरपोर्टवरती होते तेव्हा हे त्यांना भेटायला गेले आणि त्यांनी स्वतःकडची कागदपत्र त्यांना दाखवली. तेव्हा या खासदार आणि आमदार पिता पुत्रांनी त्यांना सांगितलं की अरे तुझी पात्रता नाहीये, तू अशी काही जमीन खरेदी करू शकत नाही, जा तुला जे काही करायचं असेल ते करून घे वगैरे. आणि नंतर त्यांनी हे प्रकरण 2023 मध्ये तात्कालीन CP जे होते छत्रपती संभाजीनगरचे यांच्याकडे पाठवलं. त्यांनी पूर्ण दुर्लक्ष केलं. मधल्या काळामध्ये निवडणुकीचा माहोल होता लोकसभा विधानसभेच्या, त्यामुळे ते प्रकरण पेंडिंग राहिलं. आता त्यांनी पुन्हा ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तक्रार दाखल केली, त्याची नव्याने चौकशी सुरू आहे. आणि EOW न आता हा जावेद शेख आहे त्याला असं म्हटलं की बाबा तुझ्याकडे एवढी संपत्ती खरेदी करण्या एवढी पात्रता कुठून आली? तर ती पात्रता तपासायची असेल तर आम्हाला काय करावं लागेल, तर तुझे इन्कम टॅक्सचे कागदपत्र बघावे लागतील. त्यासाठी त्यांनी त्यांना नोटीस बजावली आहे. आणि असं म्हणतात की हा जावेद शेख हा तिथे गेला गेला नाही, पण जेव्हा जेव्हा तो गेला तेव्हा संदीपान भुमरे यांच्या बरोबर असलेली काही माणसं त्यांच्याबरोबर होती असं वकिलांचं म्हणणं आहे. किती इंटरेस्टिंग प्रकरण आहे बघा.
जमीन सालारजंगची, राहणारे लोक छत्रपती संभाजीनगरचे, त्यांची डील झाली परभणीतल्या एका माणसा वकिलाबरोबर. त्या वकिलांनी ते प्रकरण कोर्टात चालवलं आणि ते प्रकरण सगळ्या पातळीवरती त्या वकील महोदयांनी त्या अशिलाच्या बाजूनं करून दिलं आणि मग ऐन वेळेला तिथे या मंत्री महोदयांची तात्कालीन एंट्री झाली आणि त्यांनी सगळी जमीनच आपल्याकडे घेऊन टाकली आणि आता तिथे भलं मोठं असं एक शेड मारलेलं आहे निळ्या कलरचं, ते दिसतं तिथं ते शेड आणि त्याच्यावरती बोर्ड पण लिहिलेलं आहे की ही जमीन ही जावेद शेख या नावाच्या माणसाची वगैरे वगैरे. गंमत आहे ना, म्हणजे एक तर तुम्हाला असं काहीतरी करायला लागेल की तुम्ही रक्ताच्या नात्यात नसताना, कायदेशीरदृष्ट्या हिबानामा हा फक्त रक्ताच्या नात्यात होत असताना तुम्हाला ह्या जावेद शेखला काहीतरी काळी जादूच करावी लागेल त्या माणसावरती. अन्यथा जावेद शेखला काय करावं लागेल की 150-200 कोटी रुपयाचं बाजार मूल्य असलेल्या ह्या जमिनीच्या बदल्यामध्ये, कारण काय असावं साधारणपणे काय होतं की जमिनीच्या संदर्भामध्ये असा कुठेही वाद निर्माण झाला की जो जमीन मालक आहे तो काय विचार करतो, भलेही माझी 150-200 कोटीची संपत्ती आहे पण मला कोणी 10-20 कोटी, गेला बाजार 4-5 कोटी रुपये जरी दिले तरी माझं भागेल ना, कारण तो हैदराबादला राहतो, तो कधी छत्रपती संभाजीनगरला येणार नाही, ऑलरेडी खूप साऱ्या लिटिगेशन सुरू आहेत, बरं तो आला तरी त्याला इथं दाद ना फिर्याद कोण त्याचा ऐकणार, पुन्हा त्याच्यात तो अल्पसंख्याक समुदायाचा, इथे अनेकांचे अनेक अर्थाने खूप सारे इंटरेस्ट दडलेले आहेत. मग अशा वेळेला जर मला कोणी 4-5 कोटी रुपये देत असेल या 150-200 कोटी रुपयाच्या जमिनीच्या बदल्यात तर I am happy. तसंच झालं, कारण वकील महोदयांनी पण 50च लाख रुपये त्यांना दिले. ही शक्यता आहे की जावेद शेखच्या माध्यमातून जसा आरोप केला जातो आहे की संदीपान भुमरे यांनी खरोखरच ही जमीन खरेदी केली का, ह्याबद्दलची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि नेहमीप्रमाणे पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये डोळेझाक केलेली आहे. पोलिसांनी आत्ता या प्रकरणामध्ये चौकशी सुरू केली आहे, पण तीही अत्यंत जुजबी स्वरूपाची, कारण पोलिसांना जर ह्या प्रकरणामध्ये जावेद शेखच्या संपत्तीचे तपशील शोधायचे असतील तर फार वेळ लागणारच नाही. प्रत्येक जिल्ह्याला एक आता इन्कम टॅक्सचं ऑफिस असतं, तिथं ते इन्कम टॅक्सचे लोक बसतात, तुमचं जे पॅन कार्ड आहे त्या पॅन कार्डचे डिटेल्स असतात, ते पॅन कार्ड बँक अकाउंटला जोडले गेलेले असतात, त्यामुळं इझिली ते ॲक्सेस होतं की इतकं मोठं ट्रान्झॅक्शन जेव्हा छत्रपती संभाजीनगर सारख्या शहरामध्ये होतं तर त्याच्यासाठीचा व्यवहार, कारण 2000पेक्षा अधिकच्या रकमांनी तुम्ही रोखीमध्ये व्यवहारच करू शकत नाही, जे काही व्यवहार करायचे तर ते तुम्हाला ऑनलाईन ट्रान्झॅक्शननी करायचे. त्यामुळे जावेद शेख हा असा महाराष्ट्रातला एकमेव श्रीमंत, अतिश्रीमंत ड्रायव्हर ठरेल की ज्या अतिश्रीमंत ड्रायव्हरनं 150-200 कोटी रुपयाची संपत्ती छत्रपती संभाजीनगरच्या दाऊदपुरा या जालना रोडवरच्या भागामध्ये विकत घेण्याची किमया करून दाखवलेली आहे. असा ड्रायव्हर प्रत्येक नेत्याकडे असायला हवा, नाही का? आम्ही या प्रकरणातले आत्ताचे जे तपशील आहेत ते तपशील तुमच्यासमोर मांडले. त्याबद्दल आणखी काही संदीपान भुमरे त्यांच्या चिरंजीवाचा कोणता खुलासा आला तर तो आम्ही जरूर मांडू. आणि त्यांच्या वतीनं टाइम्स ऑफ इंडिया त्यांनी असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की या सगळ्या व्यवहाराशी माझा काहीही संबंध नाही आहे आणि माझ्या ड्रायव्हरने काय करावं याबद्दल माझा काही कंट्रोल नाही आहे. ही पुनरुक्ती यासाठी मी केली की ही त्यांची बाजू आहे. थांबूया आपण इथे. आपलं या सगळ्या प्रकरणावरती जितकं शक्य आहे तेवढं लक्ष असेल. Thank you.